कोण दिसते? आयला कोण आहे ही? कोण आहे? अरे परी, परी आहे का? आहे का कॅमेरा? आहे का कॅमेरा? आहे का? हाय करायचं मित्रांनो, तिकडे कॅमेरा बघून, कॅमेरा बघून तू बघ, तू बघ, दिसते ना? आपण दोघं दिसतोय कॅमेरामध्ये, है ना? तर मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळमध्ये. तर मित्रांनो आपण आता चाललो आहोत स्वामींच्या भेटीला आणि हा सगळा प्लॅन केलेला आहे रोहित रुचिताने आणि ही सगळी रोहितच्या घरची सगळी मंडळी आहेत. हळूहळू सगळ्यांची ओळख केली जाईल आणि ही सगळी पाहुणे मंडळी आहेत आपली सगळ्या. तर नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर आता आम्ही चाललो आहोत अक्कलकोटला आणि अरे हाय करा, हाय करा, हे बघ, हे बघ, हे बघ, चिकू. आणि ट्रेन आलेली आहे, है ना? ट्रेन आलेली आहे. तर आता आम्ही चढणार आहोत ट्रेनमध्ये. मग तुम्हाला हळूहळू तुम्हाला सगळ्यांची ओळख कळत जाईल आणि आपण भेटूया डायरेक्ट आता ट्रेनमध्ये. तर मित्रांनो आम्ही आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. कल्याण क्रॉस झालं झालं असेल? नाही नाही, कल्याण नाही. हां, आता कल्याण क्रॉस आहे आणि बाकीचे मंडळी आमची बसलेली आहेत ती सगळीकडे. फक्त एक सीट आपली इथे आहे, आपल्याला पार्टनर भेटलेला आहे इथे रुचा. तर ह्या पिकनिकचा प्लॅन सगळा रुचा आणि रोहित करतो, म्हणजे ह्या पूर्ण ट्रिपचा प्लॅन. तर पुढचं बाकीची थोडीफार माहिती आपल्याला नंतर रुचाकडनं घेईल उद्या सकाळी, आज नाही, आता झोपायचं आहे. तर भेटूया उद्या सकाळी.
त्यांची काय आवश्यकता नाही.
मग रात्री खाताना दिसतो का माणूस रात्रीचा उपाशी माणूस, उपास होता त्याचा. तर मित्रांनो आम्ही आता इथे झोपतो आहे. हे बघा, उपास दिवसभर दिवसभर उपास करून आता ती चिवडा खाली रात्री भूक लागली. आणि वैशीचा फोन आहे, कान खाते. तर फायनली मित्रांनो सोलापूर आलेला आहे. सोलापूरला उतरलं आहे आणि आमची मंडळी सगळी इथं खाली झाली आणि बाकीची मंडळी आहे ती मागच्या साईडला आहेत, सगळी बाहेर पडतील आता. हे बघा, हाय, गुड मॉर्निंग. चला आता बघा मंडळी बाहेर पडतायत आपली. बस हमारे पहलवान साहब, गुड मॉर्निंग.
Good morning.
चला घेतलं सगळं. माडाची काय घ्यायचं? माडाचं एक बॅग घ्यायला तिथे कुठली तरी. हां चला,
तुझ्याकडे आहे.
हां माडीला खांद्याला घेतो ती.
सगळ्या काढल्यास का?
असू द्या. अरे गुड मॉर्निंग. हाय का? हाय, गुड मॉर्निंग दिसला. आणि बाकीचे मंडळी तिकडे त्या गेटला उतरले.
सामान बघा.
तर मित्रांनो, आपली ही सगळी मंडळी इकडे दिसत आहेत, शिंदे परिवार आणि शिंदे परिवाराची फॅमिली आहे आणि सगळे जर आता बाहेर पडले आहेत, मामा वगैरे सगळे. आता हळूहळू सगळ्यांची ओळख. नमस्कार, good morning.
नमस्कार, good morning.
Good morning. Yes. तर हे मामा आहेत आपले.
हा, मी अ, क- कमानी कुर्ला.
मामा तुम्ही कुठे राहायला? कमानी कुर्ला. अच्छा, तर कुर्ल्याला आहे.
आता आपण अक्कलकोट बाहेर जाऊया, थोडंसं चहा नाश्त्याचा प्रबंध करूया, आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
हां, अच्छा. अरे चला तर मित्रांनो, प्रवास कंटिन्यू राहील, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, सकाळ सकाळी नाश्ता करतो आम्ही इथे. इथे मिसळ पावसा मिसळ पावचा आस्वाद घेत आहेत. इडली वडाचा मिक्स, इथे वडा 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 असा ना मस्तपैकी कुरकुरीत आहे. इडली पण अशी ढुसढुशीत मऊ मऊ आणि फटकन हातातच तुटून जाते, चमच्यानेच खावं लागणार हिला.
काय आहे तर आता आम्ही चाललोय.
तर मित्रांनो, आमच्या ट्रॅकमध्ये आम्ही सगळे बसलेलो आहोत आणि ॲडव्हेंचर बघायचं का? एक रे हे बघा, सगळी मंडळी एकाच गाडीमध्ये मस्त बसलेली आहे ट्रॅक्समध्ये. आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट अक्कलकोटला. आता हा आपला एक तासाचा रनिंग आहे,
असा अंदाज आहे पस्तीस किलोमीटर आहे, तर एक तास अंदाज धरू शकतो.
रनिंग आहे. तर एक तासानंतर भेटू आपण तुम्हाला स्पॉटवरती. तोपर्यंत आम्ही मजा घेतो गाडीमध्ये. तर अशी ट्रॅक्स वगैरे मस्त मिळते आपला सोलापूरवरून तुम्हाला जायचं असं अक्कलकोटला वगैरे. तर याच्यामध्ये आम्ही आता तेरा जण आता कम्फर्टेबली बसलेलो मस्तपैकी. ए हां मित्रांनो, <laughs> तर मित्रांनो आपले टमटम आलेली आहे, अर्धी मंडळी गेलेली आहे पुढे आणि ही आमचीच असावी असा हिशोब आहे आपला. यस, फायनली आलेली आहे आणि ही उरलेली मंडळी आहेत. आमच्या हिरो एक आहे. आता इथून आपण चाललो आहोत डायरेक्ट अक्कलकोटला. मग बाकी एक एक स्पॉट आपण बघू. तर मित्रांनो, इथे आपण आता आलो आहोत पहिलं बेलनाथ महाराज समाधी मठ आहे. इथे आपली सगळी मंडळी आतमध्ये गेली आणि आपणच बाहेर आलो. थोडा टाइमपास झालेला आहे. आता तर ते बाहेर काढायची आहेत. आणि हे बघा मंडळी पाया पडून पण रिटर्न आलेली आहे. काय रे मंडळी, आता आपण जाऊन पाया पडून घेऊया.
हे सॉ हे बेलनाथ महाराजांचं मठ आहे, त्यात आरती चालू आहे.
अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ चैतन्य पादुकासमोरील हे सद्गुरू बेलनाथ महाराज यांचे समाधी मंदिर आहे. या समाधी मंदिराचं दर्शन घ्यायला आम्ही सगळे आलो आणि योगायोग दर्शन घ्यायला आलो आणि तिथे आरती चालू होती. आम्हा सगळ्यांना ह्या आरतीचा लाभ भेटला. एकामागोमाग एक असे सगळ्यांनी ह्या आरतीचा लाभ घेतला, तसेच बेलनाथ महाराजांचे दर्शनही घेतले.
तर मित्रांनो, इथे बेलनाथ महाराजांचं मठ आहे, त्याचं जसं दर्शन झालं आहे, त्याच्यासमोरच आपल्याला इथे दिसतंय स्वामी समर्थ राजेराय मठ. हे मठ आहे, इथे भक्त निवाससुद्धा आहे. इथे आपल्याला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा. तर आता महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आम्ही सगळे इथे इथे चाललो आहे. तर चला तुम्हाला आता हिला दाखवतो. इथे आपल्या पादत्राणे व्यवस्थित काढा, हाताने ठेवून वरती ठेवा. चला, तर इथं आपण मागच्या वेळेला आलेलो आणि इथे राहण्याची वगैरे सोय आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं ते राहायची सोय वगैरे आहे. इथे त्यांचे रेट्स वगैरे काय आहेत ते सगळं त्यासाठी. जय बजरंगबली. तर हे बजरंगबलीचं मंदिर आहे इथे समोर आणि इथे आपलं स्वामींचं आहे. हां, तर मित्रांनो, मागच्या वेळेला आपण इथे आलेलो आणि या मंदिराचं तेव्हा काम चालू होतं. तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर बघू शकता, त्याचं काम चालू होतं आणि आता हा गेटचं पूर्ण काम झालं आहे पूर्णपणे. आणि आता आपला आतून इथून जाऊन आपल्याला स्वामींचं दर्शन घेता येतं. तर इथे स्वामींची उभी मूर्ती आहे, तर ती पाहायला मिळते. तर स्वामी समर्थ राजेराय मठ.
एकोणीसशे शहाण्णव साली चंपाष्टमीला मठात स्वामींची मूर्ती स्थापना करण्यात आली. त्यानंतर दोन हजार तीन साली ज्येष्ठ शुद्ध द्वितीयाला बेलनाथ बाबा समाधीस्थ झाले. या मठाच्या प्रांगणाभोवती तटभिंतही आहेत. याच मठाच्या प्रवेशद्वारातून स्वामी ये जा करायचे आणि तो प्रवेशद्वारही तुम्हाला पाहायला मिळेल.
स्वामी आज्ञा होते की इथे मठ बांधा, मग तेव्हा जाऊन ते मठ बांधला. ते चांगले रक्तदारमध्ये महान मोकळे पोरं.
ओके, मग ह्यांनी स्वामींचं मठ हे केलं.
हा हा पूर्ण मठ त्यांनी बांधला.
अच्छा.
ते चांगले जहागीरदार असतात, पण ते अचानक त्यांना ब्रह्मसंबंध लागतो, ते खूप आजारी पडतात. अशी भूत पिशाची बाधा कशी असते तसं.
हम्म.
आणि मग ते जास्त आजारी पडतात, मग त्यांची गाणगापूर का गाणगापूरला जातात. दादा कुठे गेला? सॉरी, दत्त अनुभूती होते की तू अक्कलकोटला जा, तिथे मी आहे. मग ते गाणगापूरवरून अक्कलकोटला येतात बायकोबरोबर. आणि मग त्यांनी ती सुंदरा मावशी असते ना, ती त्यांना सांगते की तुम्ही मला हजार रुपये द्यायचे, मी स्वामींकडे काम करते.
हम्म.
मग स्वामी काय करतात, स्वामींकडे घेऊन जातात. स्वामी बसलेले असतात, उठतात आणि तो शेख मुलांचा दर्गा आहे ना, तिथे नवीन एका प्रेतासाठी जागा खणलेली असते, तिथे जाऊन झोपतात स्वामी, का तर त्यांचा मृत्यू टळावा म्हणून.
हां. अच्छा.
आणि उठून चालू पडतात. मग ते म्हणतात की मी म्हणलं म्हणालो होतो की मी काहीतरी देईन. मग स्वामी त्यांना ते औषध सांगतात, औषध घेऊन त्यांना बरं वाटते. काही महिन्यांनी परत येतात. स्वामींना बोलतात आता मला काहीतरी करायची सेवा. म्हणजे बोलतात माझ्यासाठी हा मठ बांध. मग तो हा मठ बांधला गेला आणि इथे मग बसप्पा इथे होते.
या राजेराय मठात स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही सगळे गेलो प्रसादाचा लाभ घ्यायला. बरेच भक्तगण आले होते या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी. या मठात दररोज हा प्रसादाचा लाभ घ्यायला भक्तमंडळी येतात. मित्रांनो, तुम्हाला जेवढं जाईल, जेवढं लागेल तेवढाच हा प्रसाद घ्या, जेणेकरून तो हा प्रसाद वाया जाणार नाही. याची काळजी तुम्ही नक्कीच घ्या.
हाय कर.
हाय करा, हाय.
हाय. तर मित्रांनो, आम्ही आता बसलो आहे महाप्रसादाला आणि राजेराय मठमध्ये आम्ही इथे बसलो आणि बाकी मंडळी इथे दिसतात तुम्हाला, सगळे भाविक आहे इथे बसलेले आहेत. आणि आपल्याबरोबर गमची कोण बसलेली आहे? चिकू. अरे थांब, आवाज, हा माझा फोटो का, माझा व्हिडिओ हां दिसतो, मी मी दिसतो. हां, तर मित्रांनो आता ती व्हिडिओ घेते आणि सगळीकडे फिरवते आणि आवाज कोणाचा येणार? माझा. चालू चालू. इथे दाखवा, इथे दाखवा, काय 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 दाखवा. बघा, हा महाप्रसाद आहे आणि आता आम्ही महाप्रसाद चालू करतो आहे. ओके, चला. तर याच मठात आपल्याला इथे दिसतं मित्रांनो हा दरवाजा. तर हा दरवाजांना स्वामी ये जा करायचे आणि या स्वामीजींच्या हाईटनुसार हा दरवाजा बांधला गेलेला आहे. तर तुम्हाला वरती पण लिहिलं आहे, स्वामी ये जा करत असलेला हा स्वामींच्या उंचीप्रमाणे बांधलेला दरवाजा. तर हा एवढा उंच दरवाजा आहे. हा स्वामींची हाईट आणि रोहितची हाईट बघा. मग त्या उंबरट्यावर उभं राहा, उंबरट्यावर, उंबरट्यावरती हां, तर ह्याच्यापेक्षा स्वामी उंच होते उभे, म्हणजे एवढे उंच होता, म्हणजे एक अंदाज. तुझी हाईट काय असेल आता?
पाच फूट सात.
पाच फूट सात. हां, म्हणजे पाच फूट सात. मग ही किती असेल रे? दोन फूट जास्त आहे.
म्हणजे मी जेवढं ऐकण्यामध्ये आहे ही उंची अराउंड सात फूट होती.
सात असेल ना?
म्हणजे महाराजांची उंची तेवढी होती.
हां, सात.
जेवढं ऐकण्यात आणि बघण्यात आहे की महाराजांचे हात आपल्या गुडघ्यापर्यंत त्यांचे असायचे.
हां, म्हणजे त्यांचं बॉडी रचना वेगळी हे होते, वेगळीच झाली एकदम.
त्यांचे म्हणजे शरीर रचना आणि त्यांची, आणि हा त्यांचा ये जाचा रस्ता होता आणि त्यांचं इकडे ह्या मठामध्ये येणं जाणं होत असायचं असं पूर्वीचं आहे.
हां. हम्म, हम्म. तर मित्रांनो, तो हा तो दरवाजा, श्री स्वामी समर्थ. चला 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 मंदिरात चला. तर आता मित्रांनो, आलो आम्ही आता खंडोबा मंदिरात आणि आता खंडोबा मंदिरात आपण दर्शन घेणार आहोत.